चर्चा गावागावातल्या या सेवन स्टारच्या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. मी चंद्रकांत. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी तिरंगी लढत होत आहे. यामध्ये संजय पाटील, विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर हे निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. याबाबत बातचीत करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत कडेगाव तालुक्यातील कडेगाव येथे लोकांची मते जाणून घेण्यासाठी. पाहूयात लोक काय म्हणतात.
पहिला शब्द मी तुमचा फोडून काढतो. या ठिकाणी तिरंगी लढत नसून या ठिकाणी 12 उमेदवार उभा आहेत, 6 पक्षाचे उमेदवार आहेत आणि 6 अपक्ष आहेत. आणि याच्यामध्ये राष्ट्रीय पक्ष असणारा भारतीय जनता पार्टी एक उभा आहे आणि जो राष्ट्रीय पक्ष होता काँग्रेस, त्याचं आता इथं अस्तित्व काय राहिलेलं नाही, चिन्ह राहिलेलं नाही. आणि तिसरा या देशामध्ये राष्ट्रीय पक्ष बहुजन समाज पार्टी आहे आणि त्याचं राष्ट्रीय पक्ष हत्ती हे निशाणी आहे. त्यामुळं खरी लढत बसपा भारतीय जनता पार्टी अशीच लढत या ठिकाणी आहे. तिरंगी लढत भारतीय जनता पार्टी बसपा यामध्येच होईल, दुरंगी लढत होईल असं मला वाटतं.
कोण असेल खासदार?
खासदार या ठिकाणी चमत्कार घडेल सांगली लोकसभेमध्ये. या सर्वांना डावलून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार निवडून येईल.
खासदार तरी आघाडीचाच असेल, युतीचा संजय काका असतील आणि त्यांनी बरंच काय काम केलं आहे. खेडेपार बऱ्याच माणसांनी माहीत नाही निधी दिलेला आणि असं बऱ्याच जणांचं मत आहे की खासदार कोणी पाहिला नाही, ह्याच्या आधीचा खासदार कोणीच पाहिला नव्हता, ह्या खासदारांना सर्वांनी पाहिले आणि सर्व गावांच्यावर संपर्क आहे खासदाराचा, त्यामुळे खासदार संजय काका पाटीलच होतील.
आताच आमच्या मित्रांनी सांगितलं की खासदार हा महाआघाडीचा होणार आहे आणि निश्चितच स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाचा इथं खासदार होणार. कारण खासदार लोकांच्यात सगळ्यांना दिसलं म्हणून काही होत नसतं, कामं करावी लागतात. आणि ह्या 4-5 वर्षामध्ये दलित मुस्लिम वाद किंवा जातीयवाद ह्या भाजप सरकारनं निर्माण केलेला आहे आणि त्याच्यासाठी 100% महाआघाडीची सत्ता ह्या 2019च्या इलेक्शनमध्ये येणार आहे.
या निवडणुकीत सांगली मतदारसंघातून संजय काका पाटील हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आहेत. त्यांनी गेल्या 5 वर्षात केलेलं काम आहे. गेल्या 15 वर्षात आघाडी सरकारनं ताकारी टेंभू म्हैसाळ या योजनांना जेवढा निधी दिला त्याच्या रेकॉर्डवर ही गोष्ट आहे, मी काही खोटं बोलत नाही. त्याच्या 10 पट निधी या 4 वर्षात दिला. प्रचंड कामं चालू आहेत. या जिल्ह्यात 5 नॅशनल हायवेची कामं चालू आहेत, ड्रायपोर्टचं काम झालं, शिवाय रेल्वेचं दुहेरीकरण चालू आहे. इतकं प्रचंड काम भाजप सरकारच्या माध्यमातून खासदार संजय काकांनी केलं. यांच्यासारखा ताकदीचा उमेदवार सांगली जिल्ह्यात नाही. त्यामुळे बाकीच्या सगळ्या उमेदवारांच्या मतांची बेरीज केली तरी ती सुद्धा काकांच्या बरोबर येणार नाही, मला खात्री आहे.
आपल्यासोबत लोकसभा निवडणूक लढवित असलेले अपक्ष उमेदवार देखील आहेत. काय सांगाल?
मी अपक्ष उमेदवार अधिक चन्ने, माझी खूण आहे गॅसची शेगडी. पण मला असं सांगली जिल्ह्यातील लोकांना सांगू इच्छितो की विद्यमान खासदार आणि बहुजन वंचित आघाडीचे नेते हे पूर्वी भाजप सरकारमध्ये होते, तर सांगली जिल्ह्याचा विकास ह्या दोघांमुळे खुंटलेला आहे. 5 वर्षामध्ये यांनी कोणतेही काम केलेलं नाही आहे, जनतेला आश्वासन दिलेले आहे. आणि दुसरे जे काँग्रेसचे उमेदवार जे आयात झालेले आहे, स्वाभिमानी पक्षात गेलेले आहेत, यांनी तर कहरच केलेला आहे. प्रसार माध्यमांनी आणि प्रिंट माध्यमांनी यांच्यावर आक्षेप घेतलेला आहे. वसंतदादा कारखान्याचे शेतकऱ्यांचे, कामगारांचे बिल FRPचे पैसे न दिल्यामुळे, कामगारांचे वेतन न दिल्यामुळे नक्कीच खासदार या वेळेला अपक्षाचा असेल. आणि मी मुंबई शहर उपनगरचा माजी अध्यक्ष असंघटित कामगार आणि महाराष्ट्र राज्याचे राज्य कार्यकारिणी समन्वयक काँग्रेस कमिटी असंघटित कामगार या पदावर होतो. आणि मला एक काम काँग्रेसचे जे नामशेष झालेलं सांगली जिल्हा आहे तो मला न बघवल्यामुळे मी आज या बंडखोरीमध्ये आलेलो आहे. निश्चित खासदार अधिक चन्नेच होतील.
गोपीचंद पडळकर हे युवक नेता म्हणून जेव्हा खासदारकीला उभा राहिलेले आहेत तेच खासदार होतील. कारण काय आहे, संजय काका असतील, त्यांनी हे कारखानं लुटले, कमी पैशात घेतले, ह्यांनी स्वतःची घरं भरायचं काम केलेलं आहे. किंवा विशाल पाटील असतील, त्यांनी तो कारखाना विकाय काढला, पण आपल्या या जनतेला गोरगरीब कुटुंबातील जर एक खासदारकीला उभा राहिलेला असेल तर त्याला आपलं काम आहे सर्वांचं ताकद देणं आणि खरोखर तो धाडशी आणि चांगलं काम करणारा असा नेता आहे म्हणून गोपीचंद पडळकर.
या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी जनतेनं निवडून दिलं, पण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी ते अपयशी ठरले. देशामध्ये आणि राज्यामध्ये जी मोदीची लाट होती ती लाट ओसरलेली आहे. थापा मारून जनतेची दिशाभूल करून सत्तेमध्ये आलेले मोदी सरकार हे लोकांना नकोसं झालेलं आहे. लोकांच्या खात्यावर पैसे 15 लाख रुपये प्रत्येकाच्या जमा होणार होते, <clears throat> त्याची लोक आज 5 वर्ष झाले तरी वाट बघतायत. बेरोजगारांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. अशा सगळ्या ह्या सरकारच्या जुलमी आणि अत्याचार असलेल्या सरकारला कंटाळून लोक आता यावेळेला विशाल पाटील ह्या आघाडीच्या उमेदवारांना निवडून देतील अशी माझी खात्री आहे.
थापा मारून आणि दिशाभूल करणारं सरकार नको आहे असं ग्रामस्थांनी मांडलेलं आहे. काय सांगाल?
युतीचे उमेदवार संजय काका पाटील निवडून येतील. विकास भरपूर झालेला आहे आणि अजून होणार आहे आणि त्यासाठी भाजप सरकार केंद्रात पाहिजे आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भाजप सरकारच केंद्रात पाहिजे.
नरेंद्र मोदींचं सरकार ह्या केंद्रात येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी संजय काका पाटील हे खासदार म्हणून निवडणं अतिशय गरजेचं आहे.
आताच आमचे मित्र म्हणाले की ती सर्वेमध्ये दाखवत आहेत TV ला, पण ह्या 5 वर्षामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या मीडियावरती भाजपनं अंकुश ठेवलेला आहे. अदानी अंबानींचं वर्चस्व निर्माण झालेलं आहे आणि ह्या सर्वे वगैरे हा सगळं नुसतं मॅनेज केलेलं आहे. फक्त सर्वसामान्य जनता जी आहे ती सर्वसामान्य जनता वैतागलेली आहे. महागाईच्याबद्दल पंतप्रधान आत्ता काय बोलत नाहीत, 15 लाखाबद्दल बोलत नाहीत. रोहित वेमुला एक दलित समाजातला मुलगा त्याचं आत्महत्या झाली, अखलाक आहे, जुनेद आहे, ह्या प्रश्नाबद्दल बोलत नाहीत. दलित
सर्वसामान्य जनता वैतागली असं यांचं म्हणणं आहे.
अजिबात अजिबात नाही. 130 कोटीचा हा देश आहे. या घटना अशा तर किरकोळ घडत राहतील. यांना बालवत सांगायला राहिलेलं नाही काय.
म्हणजे या किरकोळ ह्यांना ह्या घटना किरकोळ वाटतात,
यांच्याकडे काय कार्यक्रम नाही. आणि मीडियावर अंकुश होते. तुमचाही मीडिया आहे, तुमच्यावर काय अंकुश आहे सांगता?
ह्या घटना.
काय सांगाल त्यांनी यावर?
या खरं म्हणजे 2019ची जी निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर लढली पाहिजे, पण विकासाचा मुद्दा कुठं न राहता या देशामध्ये 2014मध्ये चायवर चर्चा झाली, त्यानंतर चौकीदार म्हणजे चौकीदार हो याच्यावर चर्चा झाली. आज विकासाचा मुद्दा यांच्याकडे कुठला अजेंडा राहिलेला नाही. आपल्या जवानांनी जो पाकिस्तानवर जो हल्ला केला त्या जवानाचं सुद्धा मताच्या राजकारणासाठी मोदी सरकार हे भांडवल करते आणि मतं मागायचं काम करते. या ठिकाणी रोजगारीचा मुद्दा असेल, शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, बेरोजगारी आहे, तरुणांना काम नाही, 2 कोटी नोकऱ्या लावतो म्हणून गेल्या 2014मध्ये यांनी जे आश्वासन दिलं होतं तरुणांना 2 कोटी नोकऱ्या लावतो, त्यातील एकाही माणसाला नोकरी लागली नाही. दुसरी गोष्ट, 15 लाख जे खात्यावर टाकतो म्हणले ते टाकले नाहीत. आणि या देशामध्ये दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक हा भयभीत झालेला आहे. दलितावर सगळ्यात जास्त भाजप सरकारमुळे अन्याय अत्याचार झाला आहे. दलित इथला भयभीत आहे. तुम्ही रोहित वेमुलाचं प्रकरण घ्या, गुजरातमध्ये झालेलं दलितावर उना प्रकरण घ्या, लातूरमध्ये झालेलं प्रकरण घ्या, दलितांना सुद्धा अजून मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही. असे या जातीवादी सरकार या देशामधून हद्दपार झालं पाहिजे आणि या देशामध्ये सक्षम असं सरकार आलं पाहिजे आणि सक्षम सरकार बहीण मायावतीच चालवतील आणि बहीण मायावती या देशाच्या पंतप्रधान होतील हे ठाम विश्वास आहे.
माननीय मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मोदींची जी देशाची हिंदुस्थानची जी आंतरराष्ट्रीय कारकीर्द होती, आज मोदींना मागील झालेल्या पंतप्रधान आपल्या देशात काही किंमत नव्हती पर आंतरराष्ट्रीय. आज मोदींची आंतरराष्ट्रीय ह्याच्यात जर किंमत बघितली तर प्रचंड आहे. जे अमेरिकेत आपल्याला व्हिसा नाकारलेलं, पासपोर्ट नाकारलेलं, तेच आज अमेरिका त्यांच्यासाठी पायगाड्या घालते. हे सारखा मोदींचा विजय नाही आणि यासाठी मोदीच ह्या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजे.
काय काय सांगाल?
मला तर असं म्हणायचं आहे, आता बरेच लोकांनी मुलाखत दिली, संजय काका पाटील का पाहिजे हा मी मुद्दा तुमच्यासमोर मांडतो. संजय काका पाटील ह्याच्यासाठी पाहिजेत की ज्यावेळेला लोकसभेमध्ये जेव्हा आपण खासदार पाठवतो, जर एकाच पक्षाची जर मेजॉरिटी आली तरच जनतेचं भलं होऊ शकतं. आता अर्धवट जर सरकार आलं तर जनताचा सत्यानाश होईल, मला एवढं सांगायचं आहे. हे जर जनता त्यांनी एकटा संजय काका पाटील खासदार काय करू शकत तर त्याच्याबरोबर संघटना मेजॉरिटी पाहिजे आणि मेजॉरिटीसाठी संजय काका पाटलाला निवडून दिलंच पाहिजे.
कालच पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणले की शांतता पाहिजे, देशामध्ये शांतता पाहिजे, आम्ही भारताशी चांगले संबंध ठेवू. म्हणजे एवढा पाकिस्तान उड्या मारणारा देशसुद्धा आज मोदींच्यामुळं घायला आलाय, म्हणजे गप्प बसलाय. आणि त्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं हा निर्णय चांगला होईल, रस्त्याच्या दृष्टीनं चांगला होईल, गोरगरिबांना जी घरं बांधून दिली जाणार आहेत त्या दृष्टीनं हा निर्णय चांगला होईल. मोदींचं सरकार येईल असं मला वाटतंय.
संजय काकांना जिल्ह्यातील पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील, 4 आमदार असतील, त्यांनी विरोध केला होता, तरी देखील त्यांना तिकीट देण्यात आलेले आहे. काय सांगाल याबद्दल?
हा विरोध काय नव्हता, घरगुती विचारात होतं. ते मतभेद मुख्यमंत्र्यांनी बसून मिटवले आणि एक दिलानं सगळे कामाला लागले. एकही माणूस आमचा इकडे तिकडे काम करणार नाही. अतिशय जोरात काम चाललंय आणि संजय काका तुम्हाला विक्रमी मतांनी निवडून आलेले दिसते.
आमदारांचं मिटलं असेल तरी सर्वसामान्य जनतेला सगळं माहिती आहे की कुणाचं काय झालंय, कुणी कुणाला काय बोललेलं आहे.
त्यांच्याकडे द्या जरा. हे अल्पसंख्याकांच्या जिल्ह्यात काय?
ज्या त्या पक्षाचे, ज्या त्या नेत्यांचे कार्यकर्ते ते बोललेलं किंवा घडलेलं विसरू शकत नाही.
काँग्रेस मुक्त भारत असं अभियान सुरू केलं होतं. त्यात भारतात सांगली जिल्ह्याचा हा भारतात पहिला नंबर आलेला आहे. काँग्रेस मुक्त भारत हे सांगली जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे त्याची.
आता मी काय देशात सांगत नाही, आमच्या कडेगावमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, परत आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख असतील, खासदार संजय काका पाटील असतील, यांनी जो विकास केला कडेगावमध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये तो खूप मोठा विकास केला आहे. कडेगावमध्ये 300 लोकांना आम्ही शौचालय दिले. आजपर्यंत 350 लोकांना आम्ही पंतप्रधान आवास योजनेतनं घरं मंजूर करून दिली आहेत. जवळ आसपास 1,500 ते 2,000 लोकांना उज्ज्वला गॅस योजना आम्ही कडेगावमध्ये दिलेली आहेत. आता बरेच लोक असतील जे आरोप करतात भाजपवर, त्यांनी सुद्धा ह्या योजनेचे ते लाभार्थी आहेत, त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
पहिल्यांदा मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर त्यांनी जे निर्णय घेतला होता, जी त्यांनी लिस्ट दिली होती की मी बाबा 2 करोड लोकांना, 2 करोड बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देईन, बरेच काय ते 15 लाख रुपये असतील खात्यावर जमा होतील. हे जे आहेत का ना, हे सगळे फसवे, जवळजवळ 11 गोष्टी ह्यात आहेत, त्या 10 ते 11 गोष्टी सगळ्या फसवे झालेल्या आहेत मध्ये. आता परवाची गोष्ट, आता हे सगळ्यांनाच माहीत आहे किती फसवलंय, सगळं लबाड बोललंय, हे सगळ्यांनी माहीत आहे. राफेलचा घोटाळा सुद्धा सगळ्यांनी माहीत आहे. आता राफेलच्या घोटाळ्याचा आज बघा निकाल पेपरला दिलेला आहे, 30 कोटीचा भ्रष्टाचार. मग इतकं हे भ्रष्टाचारी सरकार आहे. कालचीच गोष्ट, युपीतल्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्यानं सरळ चिठ्ठी लिहून पाहिजे तर बघा प्रत्यक्षात त्या चिठ्ठीत काय वर्णन केलंय की फक्त मोदी सरकार घालवा एवढीच माझी अपेक्षा आहे, म्हणून माणसाने एका आत्महत्या केली. म्हणजे इतक्या माणसातल्या तीव्र भावना मोदी सरकारविषयी झालेत. त्यामुळे ह्या वेळेला ह्या सांगली जिल्ह्याचा खासदार हा स्वाभिमानी आघाडीचा असेल, यात काही शंका नाही.
भ्रष्टाचारमुक्त सरकार पाहिजे असेल तर नरेंद्र मोदी सरकारच पाहिजे. आणि एकमेव असं आहे की आमच्यात लाईट नव्हती तरी लाईट जोडायचे डांबापासनं घरापर्यंत बोर्ड, वायर, खिळा हे सुद्धा काम मोदी सरकारनंच केलं. आज 2000 रुपये सुद्धा ते मी फायदा घेतलेला आहे त्याचा. त्यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकारच पाहिजे.
प्रत्येक वेळेला एक नवीन थाप, प्रत्येक वेळेला एक नवीन आश्वासन देऊन लोकांची दिशाभूल केलेली आहे आणि सत्तेमध्ये आलेले आहेत. तर लोकांनी आता त्यांना पूर्णपणे ओळखलेलं आहे आणि लोकांच्या वाढत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारीचा प्रश्न या प्रश्नावर लोक जनतेतून जागृती झालेली आहे आणि हे सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य जनता ही काँग्रेसच्या बाजूनं देशामध्ये उभी राहिलेली आहे.
विद्यमान खासदार सांगली जिल्ह्याचे यांचा आवाज जो संसदीय भवनमध्ये जो जायचा होता तो न गेल्यामुळे सांगली जिल्ह्याचा विकास खुंटलेला आहे.
खानापूर, आटपाडी, जत या भागाला पाणी नाहीये. दिल्लीमध्ये 10 दिवस प्रत्येक महिन्यात दिल्लीमध्ये मी असतो. प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेला सांगली जिल्ह्याचा आवाज मी बघत असतो, पण सांगली जिल्ह्याचा आवाज हा अद्याप संसदेत पोहोचलेला नाहीये.
सांगली जिल्ह्याचा आवाज संसदेत पोहोचलेला नाही असं यांचं म्हणणं आहे.
हे केवळ लबाड आहे. इतकं जवळ प्रचंड निधी आणलाय, प्रचंड मोठी कामं चालली, तर आवाज पोचल्याशिवाय झालाय का? याच्यासारखा चांगला खासदार नाही.
हे सगळं बोगसगिरी आहे. नेता मला गोपीचंद हवा आहे, कारण गोरगरिबाच्या घरातला आहे. तुमच्या घरात हे आजा पंजा हे सगळं जे आहेत ना, हे 100-200 महाराष्ट्र चालवतात का? सर्वसामान्याचा नेता आहे, गोरगरीब कुटुंबातल्याला अधिकार आहे नेता व्हायला किंवा खासदार व्हायला. गोपीचंद पडळकरच खासदार झाला पाहिजे.
तर नरेंद्र मोदीला आम्हाला मानायचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय माहित आहे का, ऐका, 45 वर्षात काँग्रेसनं राष्ट्रवादीनं काय विकास केला सांगू? स्वतःचा आमदार खासदाराचा कारखाना, शिक्षण संस्था आहे.
सुरली घाटाचा तलावा ते कडेगाव तलावा, न्हावी तलावा, ह्यातनं पाणी उचलून कडेगाव तलावा जेवढे बंधारे आहे ते पाक हे हिंगणगावमधून पूर्ण भरले पाहिजे, ती भरत नाही ती.
आता कोणीतरी जातीवादीवर बोललं, मग तुम्ही जर जे बॅनर बनवताय की धनगर समाजाचे हे नेते, दलित समाजाचे हे नेते, मुस्लिम समाजाचे हे नेते, तुम्ही आधी बॅनर लावायचं काढा ना, मग आम्हाला जातीवादी ठरवा. आधी तुम्ही जातीवादी आहात, मग आमच्यावर हे शिंतोडे कशाला उडवताय?
ज्याप्रमाणे बहुजन वंचित आघाडीचा जो उमेदवार आहे ह्याच विषयावरती मला बोलायचं आहे. हाच जर उमेदवार दलित समाजाचा असता तर धनगर समाजाने यांना मतदान केलं असतं का? नसतं केलं. त्यामुळे हा संजय काकाच खासदार पाहिजेत.
बरोबर आहे, संजय काय पाहिजे?
पडळकर पाहिजे.
विशाल पाटील. विशालदादा पाटील.
इथं जातीपातीचा काही विषय नाही आहे. महानगरपालिका भाजपची आहे, जिल्हा परिषद भाजपची आहे, विद्यमान आमदार भाजपचे आहेत. आणि प्रामुख्यानं जर बघितलं 350 कलम जे आहे काश्मीरमध्ये, हे 370 कलम जे आहे हे रद्द करण्याबाबत किंवा हे याच्यामध्ये त्रुटी निर्माण करण्याबाबत, समान नागरिक कायदा करण्याबाबत मोदी सरकारचं जे विजन आहे ते अतिशय चांगलं आहे. आणि काँग्रेसनं आत्तापर्यंत देश विकायला नेलेला आहे. प्रस्थापितांना त्यांनी मोठं करून त्यांची घरं भरण्याचं काम जे आहे हे काँग्रेसनं केलेलं आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर संजय काकांना एक्झिट पोल हा संजय काकांच्या बाजूने आहे.
गोपीचंद पडळकरच होणार खासदार. गोपीचंद पडळकरच होणार.
गोपीचंद पडळकर होणार खासदार. गोपीचंद पडळकर.
दोघांचे भांडण तिसरा झाला, विशाल पाटील निवडून येणार आहे.
सांगली जिल्हा भ्रष्टाचार मुक्त करायचा असेल तर गोपीचंद पडळकर खासदार झाले पाहिजे.
देश सुरक्षित पाहिजे असला तर मोदी सरकारशिवाय पर्याय नाही.
राफेलचा मुद्दा जो सांगितला, आजच निकाल आलाय. सर्वोच्च न्यायालयानं राफेल प्रकरणी केंद्र सरकारला दणका दिलेला आहे. दुसरी गोष्ट, जे मोदीचा निकाल नाही, पण तुम्ही सर कसं आहे माहिती आहे का, घटनेला तुम्ही न मानणारे हे लोक असल्यामुळे यांना घटनाच मुळात मान्य नाही, लोकशाही यांना मान्य नाही. घटना दिल्ली या ठिकाणी ह्या जातीवाद्यांनी घटना जाळली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात ह्याच जातीवाद्यांनी घोषणा दिल्या, त्यामुळे या लोकांना लोकशाहीने घटना मान्य नाही. लोकशाही जीवन ठेवायचं असेल तर मोदी सरकार घालवणं गरजेचं आहे.
आजवर काँग्रेसचं एवढ्या वर्ष सत्ता होती, पण कुठल्याही खासदारानं म्हणण्यापेक्षा पूर्वीच्या काँग्रेस खासदारानं कसलंही काम केलं नाही. पण सांगली जिल्ह्याचा खासदार हा भाजपचा सांगली जिल्ह्यातील म्हणण्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात पहिल्यांदा भाजपचा खासदार झाला. त्याच्याबरोबर सांगली जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय संग्रामभाऊ देशमुख हे सुद्धा इतिहासात पहिल्यांदाच भाजपचे जिल्हा परिषद अध्यक्ष झाले. ह्या दोघांनी मिळून जो कामाचा सपाटा लावा, त्यामुळं आम्हाला 100% शिव विजयाचा रथ, संजय काकांचा विजयाचा रथ कोणी रोखू शकत नाही, ही 100% खात्री आहे.
जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे, सर्व लोकांनी 100% मतदान व्हावं ही आमची सर्व नागरिकांना सांगली जिल्ह्यातील विनंती आहे.
तर ही होते कडेगाव तालुक्यातील लोकांची मतं. पुन्हा भेटू याच कार्यक्रमात पुढच्या गावात. तोपर्यंत पाहत राहा 7 Star News.